जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
कोयत्याने मारहाण करून 5 मोबाईल व सोने लुटणाऱ्या 3 चोरट्यांना अटक. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक श्री ईश्वर व मासे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे CCTV NS 2023चे कलम 309 आधी यातील अज्ञात आरोपींना शोध घेत असताना संकेत कानडे, योगेश पाटील, प्रशांत माळी व बेसिनकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की श्रीकृष्ण उर्फ गोट्याशंकर कलढोंगे व वय 24 सध्या रहिवासी जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर सांगली, मूळ रहिवासी देशिंग तालुका कवठेमंकाळ जिल्हा सांगली, विशाल मुरारी निषाद वय 23 सध्या राहणार पाचवी गल्ली विठ्ठलनगर सांगली, रहिवासी मिर्जापूर पंचवेळा शिवमंदिरजवळ गोरखपूर जिल्हा राज्य उत्तर प्रदेश. आरोपी नंबर 3 राकेश शिवलिंग अभिमानी व 24 राणा इंद्रनगर झोपडपट्टी सांगली तालुका नगर जिल्हा सांगली यांच्यासोबत असल्याचे खबर मिळाल्याने त्यांना अटक करण्यात आली. प्रथमतः या तिघांना सापळा रचून विश्वासात घेऊन त्यांचे सदर गुन्ह्यामध्ये मुद्देमालासह एका सॅमसंग कंपनीचा व विवो कंपनीचा मोबाईल व 2 ग्रॅम वजनाचे बाळी पंचनामे तसेच विश्रामबाग पोलीस ठाणे BNSचे कलम 2005 मधील आणखीन चोर रेल्वेचे मोबाईल काढून घेतल्याचे जप्त केला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास ग्रेड पोलीसचे उपनिरीक्षक श्री निवास कांबळे हे करीत आहेत. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.